उच्च शिक्षित, ज्यांना सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नाची जाण आहे, ते माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, आपला सर्वांचा बुलंद आवाज संजयजी निरुपम साहेब, भाऊ चौधरी, शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, मंचावरील सर्व महिला आघाडी, शिवसेना, युवा सेना, शहर सेना, सर्व सेनेचे सन्माननीय पदाधिकारी, बंधू भगिनींनो, जमलेले सर्व शेतकरी,
थोडं जोरात बोला, ऐकायला येत नाही कार्यक्रमात.
जमलेल्या सर्व मुख्यमंत्र्याच्या लाडक्या भगिनी,
कोण बोलतोय मला ऐकू येत नाही.
शहरातील व्यापारी
देतो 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 हे झाल्यावर देतो.
आणि बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी आपल्याशी संवाद साधण्यासाठी राज्याचं नेतृत्व आपल्या समोर या ठिकाणी आलेलं आहे. श्रीकांत शिंदे, ज्यांना संसद रत्न हा पुरस्कार मिळाला आहे आणि आपल्या कामगिरीच्या माध्यमातून फक्त कल्याण लोकसभा पुरता नाही तर आपल्या मागासलेल्या मराठवाड्याला कसा न्याय मिळेल या संदर्भाने हे नेतृत्व कायम या ठिकाणी प्रयत्नवादी असतं. मी सेफ्रॉन हॉटेलला सांगितलं, एकदा वर्षा बंगल्यावरती मी गेलो होतो, माननीय श्रीकांत शिंदे साहेबांना अनेक लोकांनी घेरून बसले होते. मी त्यावेळेस माझा प्रश्न त्यांना सांगायला गेलो असताना त्यांच्याकडची चर्चा चालू होती, ती चर्चा आपल्या मराठवाड्याच्या संदर्भातली होती. खासदार कल्याणचे असले तरी नारपारचं पाणी, दमनगंगेचं पाणी, समुद्राला वाहून जाणारं पाणी मराठवाड्याच्या शेतकऱ्याला कसं देता येईल हा विचार आपले नेते माननीय श्रीकांत शिंदे साहेब करत होते.
एक दूरदृष्टी नेतृत्व आहे, अभ्यासू नेतृत्व आहे. मी या शहराच्या अनेक समस्या माननीय श्रीकांतजीच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकलेल्या आहे. मला तुम्हाला आज उघडपणे सांगितलं पाहिजे, या अलीकडच्या कालखंडामध्ये जो अडीचशे ते तीनशे कोटीचा निधी तुम्हाला मला मिळाला, या निधी मिळवून देण्यासाठी सर्वात जास्तीचे प्रयत्न माननीय श्रीकांत शिंदे साहेबांनी या ठिकाणी केलेले आहेत. मी तमाम जालनेकरांच्या वतीनं माननीय श्रीकांत शिंदे साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो. गेल्या अली अलीकडच्या अडीच वर्षामध्ये शिवसैनिकांचा एकही प्रश्न आपल्या दरबारी थांबला नाही. आपल्या कार्यालयामध्ये कधी शिवसैनिकाला न्यायाची भूमिका बजावली गेली. मी मागच्या सभेत सांगितलं, एक पुत्र म्हणून निश्चितपणे वडिलांची चिंता आहे. माननीय मुख्यमंत्र्याबद्दल आम्ही सर्व चिंतेमध्ये असतो की हा माणूस झोपतो कधी, हा माणूस आराम करतो कधी. दोन तासाच्या पुढं आपल्या मुख्यमंत्र्याची झोप नाही बंधू भगिनींनो. आम्ही पक्षाच्या बैठकीत ठराव केला, पक्षाच्या बैठकीत ठराव वेगळे होतात, पण मुख्यमंत्र्यांनी कमीत कमी चार तास झोपावं हा ठराव आम्ही पक्षाच्या बैठकीत या ठिकाणी केला. एवढं काम करणारा मुख्यमंत्री या राज्याला लाभला बंधू भगिनींनो. माननीय मुख्यमंत्र्यांनी महिला सक्षमीकरण केलं, महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, प्रयत्न नाही पण तो न्याय दिला. मला सांगा, या अगोदर राज्यामध्ये मुख्यमंत्री नव्हते, याच मुख्यमंत्र्याने राज्यातल्या लाडक्या भगिनीला पंधराशे रुपये महिना सुरू केला. अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतला. याच मुख्यमंत्री महोदयांनी महिलाची गरज म्हणून तीन गॅसचे सिलेंडर महिलाला या ठिकाणी दिले. हा दुसरा निर्णय मोफत. तिसरा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी महिला भगिनीसाठी घेतला, लेक लाडकी योजना. मुलगी जन्मली की मुलीच्या खात्यावरती सहा हजार रुपये पडतात. मुलगी पंधरा वर्षाची झाली तर मुलीच्या खात्यावरती एक लाख एक हजार रुपये पडतात. मला सांगा बंधू भगिनींनो, हा तिसरा निर्णय महिलांच्या उन्नतीसाठी घेतला. चौथा निर्णय कोणता घेतला बहिणींनो सांगा मला. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चौथा निर्णय तुमच्यासाठी, एसटीला फिरता का नाही?
फिरताना मग एसटीचं अर्ध तिकीट तुम्हाला दिलं कोणी? सांगा सांगा. हा, कोणी दिलं तुम्हाला एसटी तिकीट? एकनाथ शिंदेने दिलं. वाहुलताई सांगा, कोणी दिलं? एकनाथ शिंदे साहेबांनी. आज चौथा निर्णय तुमच्यासाठी एसटीचं अर्ध तिकीट या ठिकाणी दिलं. मला आपल्याला सांगितलं पाहिजे डॉक्टर साहेब, मला अत्यंत महत्वाचा निर्णय कोणता वाटतो माननीय मुख्यमंत्र्याचा? आमच्या मुलींचं शिक्षण पदवीपर्यंत माननीय मुख्यमंत्र्यांनी मोफत केलं. इथं आमचा सुधाकर वाडेकर आहे का? सरपंच सुधाकर वाडेकर कुठे आहे? हा सुधाकर वाडेकर. डॉक्टर साहेब, मी काल परवा आढावा घेतला की गावातल्या किती मुलीला याचा फायदा झाला. आपला सरपंच आहे सुधाकर वाडेकर, त्यांनी सांगितलं की माझी मुलगी इंजिनिअरिंगला आहे साहेब, माझ्या मुलीला या वर्षी दीड लाख फीस भरायची होती, तीन वर्ष मला दीड दीड लाख फीस भरायची होती, पण माननीय मुख्यमंत्र्यांच्या निर्णयामुळे या वर्षी माझे दीड लाख माफ झाले, पुढच्या वर्षीचे दीड लाख आणि त्याच्या पुढच्या वर्षीचे दीड लाख, साडेचार लाख रुपये माफ झाले. पदवीपर्यंत शिक्षण देणारा मोफत एकनाथ शिंदे, शेतकऱ्याला सर्वांना मदत करणारा एकनाथ शिंदे, एक रुपयामध्ये पीक विमा देणारा एकनाथ शिंदे, विजेचं बिल माफ करणारा एकनाथ शिंदे. तुम्हाला या ठिकाणी शेतीमध्ये नुकसान झालं असेल तर एनडीआरएफ चे डबल नियम डावलून मदत करणारा सुद्धा एकनाथ शिंदे या ठिकाणी आहे. अरे माझ्या आयुष्यामध्ये एवढा मुख्यमंत्री चांगला मी बघितला नाही, जो शेतकऱ्यांसाठी राबतो, कष्टकऱ्यांसाठी राबतो, गरिबांसाठी राबतो, महिलांसाठी राबतो, आपल्या सर्वांसाठी राबणारा मुख्यमंत्री आपण सर्वांनी आपण आपल्या डोळ्याने या ठिकाणी बघतो. साधी गोष्ट, महानगरपालिकेची मागणी मी माननीय श्रीकांत शिंदे साहेबांकडे केली. श्रीकांत शिंदे साहेबांनी माननीय मुख्यमंत्रीला बोलले की जालन्याचं पॉप्युलेशन या ठिकाणी पूर्ण झालं, दोन दिवसामध्ये जालना नगरपालिकेची महानगरपालिका या ठिकाणी केली. जालन्याचा पाण्याचा प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न आम्ही सोडवले. मला माननीय शिंदे साहेबांना सांगितलं पाहिजे श्रीकांतजीला, या राज्यातली पहिली मोसंबी बाजारपेठ तुमच्या कार्यकर्त्याने या ठिकाणी सुरू केली. जालन्यामध्ये पहिली बाजारपेठ मोसंबीची मी सुरू केली. राज्यामधला पहिला रेशीम खरेदी केंद्र, या राज्यातल्या शेतकऱ्याला रेशीम विकण्यासाठी बेंगलोरला जावं लागत होतं, पण राज्यातलं पहिलं केंद्र अर्जुन खोतकरने आमच्या बाजार समितीने जालन्यात सुरू केलं.
एवढंच नाही तर रेशीमसाठी मोठी इमारत आम्ही या ठिकाणी बांधली. अनेक योजना या राज्यामध्ये आम्ही राबवल्या. माझी विनंती माननीय श्रीकांतजींना, आपल्याला सर्वांना कल्पना मेडिकलच्या विषयाबद्दल तुम्ही बोलता, जालन्याचा पाण्याचा प्रश्न, जालन्याच्या ड्रेनेजचा प्रश्न, आजही आमच्या जालन्याला आठ आठ दिवसाला पाणी मिळतं, आजही आमच्या जालन्याला आठ आठ दिवसाला पाणी मिळतं. आमचा एक प्रस्ताव आहे माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब, आम्ही एक सोलरचा प्रस्ताव आपल्याकडे दाखल केलेला आहे, ज्या माध्यमातून आम्हाला महानगरपालिकेला शंभर कोटी रुपयाची गरज आहे. आणि मला खात्री आहे की सोलरचा प्लॅन काही लोकांनी घोषणा केली साहेब की सोलरचा प्लॅन मंजूर झाला स्थानिक आमदारांनी. आता येड्याला कळत बी नाही मंजूर झाला का नाही मंजूर झाला, फक्त प्रस्ताव आम्ही दिला, सांगून टाकलं सोलरचा प्रस्ताव मंजूर झाला. माझी पत्रकार बांधवाला विनंती आहे, सोलरचा प्लॅन कुठं मंजूर झाला सांगा जरा. या पत्रकार बांधवाने बातम्या छापल्या मोठ्याला की सोलरचा प्लॅन मंजूर झाला. अरे तपासा बंधूंनो, काय झालं काय नाही तपासा. मंजूर करणारे कोण आहेत, आयता बिलावरचे नागोबा कोण आहेत, टक्केवारी सम्राट कोण आहे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे काय न्यायचं आम्ही पाणी पुरवठा आम्ही आणली आणि हा आयत्या बिलावर नागोबा झाला. बरोबर आहे की नाही? आयत्या बिलावरती नागोबा झाला. त्यामुळे मला निश्चितपणे सांगितलं पाहिजे, मला शिंदे साहेबांना मी सांगू इच्छितो की इथल्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, समृद्धी मार्गाचा प्रश्न आहे, नांदेड जालन्याचा प्रश्न आहे. आपण हा प्रश्न अत्यंत बारकाईने ऐकून घेतला. इथला आमचा त्या फुकटनगरचा प्रश्न आहे, आमचा आला का नाही तो इम्रान भाई? एक प्रश्न आहे, अवकाफ बोर्डचा चेअरमन आपला, मी त्यांना सांगा साहेब आपल्या वतीनं, मी त्यांना बोलेल. अनेक प्रश्न आपल्या या ठिकाणचे, ते सर्व प्रश्न आपल्या नेतृत्वामध्ये निश्चितपणे मागे लागतील. मला खात्री आहे हे युवा नेतृत्व निश्चितपणे आपल्या सर्वांच्या मागे घेऊन पुढे जाणार आहे. उज्ज्वल भविष्य आहे, उज्ज्वल भविष्य आहे. चांगल्या पद्धतीने काम करणारं अभ्यासी नेतृत्व आहे. या नेतृत्वाला आपल्याला ताकद द्यायची की नाही द्यायची? आपल्याला या नेतृत्वाला ताकद द्यायची की नाही द्यायची? या आपल्याला या नेतृत्वाला ताकद द्यायची की नाही द्यायची? मी आपल्या सर्वांच्या वतीनं माननीय शिंदे एकनाथ श्रीकांतजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. माननीय श्रीकांतजी, आम्ही करतो योजना, पण मध्ये डल्ले मारतात दुसरे. त्या बाबतीमध्ये मेडिकल कॉलेजचं काय तुम्ही सांगावं, तुम्ही बोला, मी माझ्या भाषणातून बोलणार नाही, पण निश्चितपणे तुम्ही त्यातले आहात, तुम्ही डॉक्टर आहात. केंद्राने काय निर्णय घेतला, राज्याने काय निर्णय घेतला तो तुम्ही या ठिकाणी सांगावा. आपण सर्व इथं नजर पडत नाही, शेवटच्या माणसापर्यंत नजर जात नाही, इथपर्यंत या ठिकाणी माणसं जमा झालेले आहेत. त्यामुळं मी आपल्या सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थेट आता श्रीकांत शिंदे साहेबांना आपल्याला बोलण्याची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.